श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचे मी माझ्या चॅनलवर
पासून स्वागत करते आणि आपल्या आजच्या नवीन माहितीच्या व्हिडिओला
करते. आज आपण पाहणार आहोत आपल्या देवघरामध्ये पित्र, मुंजा, मसोबा यांचे टाक आपल्याला देवघरात ठेवायचे आहेत का? बघा, असे बरेचसे कमेंट्स, बरेचसे प्रश्न मला ईमेलद्वारे आलेले आहेत, म्हणून मी तुमच्याबरोबर आज ही इन्फॉर्मेटिव्ह माहिती तुमच्याबरोबर शेअर करत आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असते, परंतु त्या देवघरामध्ये आपल्याला पित्र, मुंजा, मसोबा अशा प्रकारचे टाक आपल्याला ठेवायचे आहेत का, असे बऱ्याच जणांना शंका आहे, बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत. तर तुम्हाला देखील हा प्रश्न असेल, ही शंका असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच असेल. नक्की व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून जे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे ती माहिती अगदी हुबेहूब तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल आणि तुम्हाला देखील नक्कीच कळेल की आपल्याला आपल्या देवघरामध्ये ह्या प्रकारचे दैवत आपण म्हणू शकतो का ह्यांना, की आणखीन काही ह्याला म्हणायचे आहे, असे टाक आपण आपल्या देवघरामध्ये ठेवू शकतो का. नवीन असाल आपल्या या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला मी जेव्हा नवीन माहितीचा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुमच्यापर्यंत तो नक्की पोहोचेल. त्याचबरोबर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका, जेणेकरून तुमच्या प्रश्नाची सर्व उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. आता सर्वात प्रथम आपण मुंजा याची माहिती घेऊया. बघा, असे काही घरांमध्ये आढळून आलेले आहे की त्या घरामध्ये त्यांनी मुंजा हे त्यांच्या देवघरामध्ये ठेवलेले आहे. तर सर्वात प्रथम मुंजा म्हणजे काय आपण हे जाणून घेऊया. बघा, जे बालक, जी मुलं असतात ती अगदी अल्पवयामध्ये म्हणजे त्यांच्या लग्नाच्या अगोदरच ती निधन पावतात, त्यांना मुंजा असे म्हणतात. शक्यतो हा प्रकार ब्राह्मणांच्या घरी नक्की केला जातो. जे ब्राह्मण असतात त्यांच्या घरामध्ये जर अशा प्रकारचं बालक म्हणजे त्या बालकाचं लहान वयामध्ये त्याच्या लग्न झालेलं नाही आहे, अशा अल्पवयीन वयामध्ये त्याचं निधन झालं तर त्या बालकाला मुंज असे म्हणतात आणि त्याला घरात बसवण्याची पद्धत आहे. तर आपल्याला देखील बऱ्याच प्रकारच्या अशा शंका मनामध्ये आहेत की मुंजाचा टाक हा आपण आपल्या घरात देवघरामध्ये ठेवू शकतो का? बघा, आपण देवघरामध्ये मुंजाचा टाक हा ठेवू शकतो, परंतु मुंज हा असा प्रकार आहे, त्यात म्हसोबा देखील असे प्रकार आहेत की त्यांना स्त्रियांचा स्पर्श अजिबात चालत नाही. म्हणून जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये मुंजा ठेवत असाल तर एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्ही त्याला ठेवा, जेणेकरून तुमच्या घरातील महिला, स्त्रिया, कुमारिका, मुली त्यांचा हात स्पर्श त्या टाकाला, त्या मुंजा किंवा म्हसोबाच्या टाकाला त्यांचा स्पर्श होणार नाही. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर अगोदरपासून मुंजा असेल, म्हणजे मुंजाचा टाक असेल देवघरात, तर त्याची पूजन देखील आपल्या कुलस्त्रीने करायचे नाही. घरामध्ये जी कुल महिला असते, कुलस्त्री असते, तिने अजिबात करायची नाही. त्याच्यावरती कोणत्याही स्त्रियाची, महिलांची सावली देखील पडून द्यायची नसते. घरातील इतर पुरुष मंडळी जे कोणी असतात त्यांनी ह्याची पूजन करावे. परंतु आपण घरामध्ये, आपल्या घरातील देवघरामध्ये मुंजा बहुतेक करून नाही ठेवला तर अतिउत्तमच ठरतो. परंतु काही काही घरामध्ये असे आढळून आलेले आहे, त्यांच्या कुळाचाराप्रमाणे, म्हणजे त्यांच्या अगोदरच्या पिढींपासून कुळापरे कुळामध्ये, म्हणजे आपल्या अगोदरच्या कुळापासून जर घरामध्ये मुंजाचा टाक असेल तर तुम्ही तो ठेवू शकता, परंतु देवघरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये साईडला ठेवावा. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर कोणत्याही प्रकारचं मुंजाचं टाक नाही आहे किंवा तुमच्या कुळाचारामध्ये, धर्मामध्ये असं सांगितलेले नाही, धर्म कुळाचारामध्ये देखील हे काही नमूद नाही, तर नक्कीच आपण आपल्या घरामध्ये मुंजाचा टाक कधीही ठेवू नये. आपल्याला सर्वांना ठाऊक आहे, मोस्टली मुंजा हे पिंपळाच्या झाडावरती असते. पिंपळाच्या झाडावर त्याचं वास असतो. पिंपळाच्या झाडावरती मुंजा राहत असतात. आता मुंजाला नैवेद्य पण देत असतं, म्हणजे कोणाकोणाच्या कुळाचाराप्रमाणे ते त्याला नैवेद्य देखील देतात. तर नैवेद्यामध्ये ते त्याला हरभऱ्याची डाळ, म्हणजे आदल्या दिवशी हरभऱ्याची डाळ भिजवून ठेवतात आणि ती हरभऱ्याची डाळ दुसऱ्या दिवशी त्या नै मुंजाला ते नैवेद्य म्हणून दाखवतात. असं परंपरेने ज्यांच्या घरामध्ये कुळा धर्म कुळाचाराप्रमाणे चालत आलेले आहे, अशा घरामध्ये हे नक्की घडून येते, आपल्याला नक्की दिसते. म्हणून आपल्या देवघरामध्ये जर अगोदरपासून मुंजाचा टाक असेल तर त्याला आपण देवघरामध्ये एका कोपऱ्यामध्ये एखाद्या चौरंग किंवा पाटावर छोटासा ठेवा आणि त्याचे पूजन करा. पूजन पुरुष मंडळींनी करा, स्त्रियांनी त्याला अजिबात हात लावायचा नाही. तर मुंजा आपण आपल्या देवघरात ठेवायचे नाही हे सर्वांना कळालेच असेल. त्याचबरोबर आता आपण पाहू म्हसोबा. मुळात म्हसोबा हे दैवतामध्ये येत नाही, म्हसोबा हे दैवत नाही. मुळात महिषासूर याचेच आपण म्हसोबा असे नाव केलेले आहे. मुळामध्ये प्रत्येक रानामध्ये म्हणजे शेतामध्ये, गावच्या ठिकाणी प्रत्येक वेशीवरती राखणदार म्हणून म्हसोबा असतो. त्याचबरोबर ज्या ठिकाणी साती आसरा, सात मावल्या असतात, त्यांचा बरोबर त्यांचा राखणदार म्हणून महिषासूर हा म्हणजे म्हसोबा असतो. तर आपल्याला ह्या राखणदाराचा म्हसोबाचा टाक आपल्या देवघरामध्ये ठेवायचा नाही. आता जर कोणाच्या धर्मकुळाचाराबरोबर प्रमाणे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये म्हसोबाचा टाक ठेवलेला असेल तर तो तुम्ही शास्त्रशुद्ध पद्धतीने त्याची जी काही क्रिया आहे ते करून तुम्ही त्याचे विसर्जन करू शकता. कारण आपण जे देवघरामध्ये म्हसोबा ठेवतो अगदी आपल्याला हेच ठाऊक नसते की हा म्हसोबा कोणत्या प्रकारचा आहे, कोणत्या ठिकाणाचा आहे. म्हणून तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये जर म्हसोबाचा टाक असेल तर विधिवत त्याचे पूजन करून त्याच्या वाहत्या पाण्यामध्ये त्याला सोडून द्यावे, त्याचे विसर्जन करावे. आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हसोबाचे अगदी तीन ठिकाण प्रसिद्ध आहेत. एक म्हणजे बारामतीचा, दुसरा आहे ते पुण्याचं खारवड्याचा म्हसोबा. मावळ तालुक्यामध्ये देखील एक म्हसोबा आहे, ते देखील प्रसिद्ध आहे. तर तुमच्या घरामध्ये जर पिढीनुसार म्हणजे तुमच्या अगोदरच्या पिढीने जर तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये म्हसोबाचा टाक ठेवून त्याचे पूजन करत असेल तर तुमच्या पिढीमध्ये जे कोणी जुने असतील, तुमचे वडीलधारी असतील, तुमचे आजोबा वगैरे कोणी असतील तर त्यांना नक्की विचारा की कुठल्या ठिकाणाचा हा म्हसोबा आहे. म्हणजे त्याचं जर मानपान तुम्ही व्यवस्थित केले नाही तरी देखील त्याचा दोष तुम्हाला नक्की लागतो. म्हसोबाचा टाक आहे आपल्या घरामध्ये, परंतु आपल्याला ठिकाणच माहीत नसेल तर त्याचा मान सन्मान आपण कसा करणार आहे हे देखील सर्वांनी विचारात घ्यावा. म्हणून विशेषतः म्हसोबाचा टाक देखील देवघरामध्ये ठेवू नका. तरी देखील तुमच्या जर कुळाचाराप्रमाणे कुळाच्या धर्माप्रमाणे तुमच्या देवघरामध्ये तुम्ही ठेवला असेल तर त्याला तुम्ही देवघराच्या बाहेर एक जागा देऊन त्याला ठेवावे, कारण ते दैवतामध्ये येत नाही. म्हसोबा कुठल्याही प्रकारचं दैवत नाही म्हणून त्याला आपण देवघरामध्ये पूजू शकत नाही. बहुतेकांच्या घरामध्ये पाहण्यात आलेला आहे की त्यांच्या घरामध्ये पुरुष असा टाक असतो, म्हणजे पुरुष स्वरूपामध्ये पुरुष चेहऱ्याचा टाक असतो. तर तो टाक नेमका कोणता आहे ते देखील त्या घरातल्यांना माहीत नसते. विशेष ह्या गोष्टीचे वाटते की आपल्याला असं कसं ठाऊक नसतं की आपण आपल्या देवघरामध्ये पिढ्यानपिढ्या ते पूजतोय आणि ते आपण जे पूजतोय त्याचंच नाव आपल्याला माहीत नसतं. ज्याप्रमाणे आपण एका बाळाचे बारसे घालतो, बारसे घातल्यानंतर त्याचं नाव आपण त्याला देतो, त्याच्यानंतर त्याला नावाने आपण हाक मारत असतो, तोपर्यंत त्याला आपण बाळ म्हणूनच बोलत असतो. तर त्याचप्रमाणे आपण जे टाक आणतो त्याचे विधिवत आपल्याला अभिषेक वगैरे करावे लागतात, ब्राह्मणांकडून त्याचे पूजन करून घेतो आणि आपण त्यांना सांगतो की ह्या ह्या नावाचं हे दैवत आहे, तर आपण ह्या नावाची त्याला आवाहन पहिल्यांदा देत असतो. आवाहन दिल्यानंतर आपण बाकीची जी पूजाविधी आहे ती करतो. मग जर आपल्याला आपल्या देवघरामध्ये कोणत्या प्रकारचा टाक आहे त्याचे नावच माहीत नाहीये तर त्याचं पूजन करून काय फायदा होणार आहे. बहुतेकांच्या घरामध्ये म्हसोबाचा टाक हा फक्त खाली त्याचे गण असतात आणि वरती म्हसोबाचा म्हणजे पुरुषाचा चेहरा असतो आणि हा तांब्याच्या स्वरूपामध्ये असतो. किंवा मग तुम्ही तुमच्या देवघरामध्ये पितरांचा टाक फक्त पुरुष रूपामध्ये देखील ठेवलेला असतो. म्हणून जर तुम्हाला ह्याच्याविषयी काहीही माहीत नसेल तर तुमच्या घरामध्ये जे जुने लोक आहेत त्यांना नक्की विचारा किंवा तुमच्या भावकीमध्ये गावाच्या ठिकाणी जा, इतर ती त्या ठिकाणी इतरत्र तुम्ही ह्याची चौकशी करून घ्या आणि नंतरच त्याचे पूजन आपल्या देवघरामध्ये करून घ्या.
त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये आपल्याला माहीत नसतील हे कोणत्या प्रकारचा टाक आहे, कुठल्या देवतेचा आहे, आपल्यालाच माहीत नाही, तर आपली जी पुढची पिढी आहे त्यांना कसं माहीत पडणार? म्हणून सर्वांनी अगदी आपण आपल्या देवघरामध्ये जे जे टाक आहेत आपल्याला सर्वांची नावं माहीत असतील तर नक्कीच ते टाक नक्कीच ते उचला तिथून आणि सोनाराच्याकडे जा आणि त्या सोनाराकडून त्या टाकाच्या पाठीमागे त्या देवतेचं नाव तिथे नमूद करून घ्या, जेणेकरून आपल्या पुढची पिढी जी आहे, आपली मुलं मुली आहेत
त्या टाकेचं कोणतं दैवत आहे
देखील त्यांना नक्कीच कळेल. किंवा ह्याच्यानंतर जरी तुम्ही घडणावळ करत असाल नवीन टाकाची वगैरे तरी देखील त्या प्रत्येक टाकावरती त्या त्या देवाचं नाव नक्की मेन्शन करा. कारण असे बहुतेक ठिकाणी घडलेले आहे की आपल्याला नाव माहीत नसते. त्याचबरोबर गावात देखील कोण कुठल्याही माणसाला देखील त्या टाकाविषयी, त्या देवताविषयी काहीही माहीत नसते, तरी देखील अगदी पिढ्यापासून ते पूजत आलेले आहे म्हणून ते पूजत असतात. आता आपण पित्रांविषयी बोलूया. तुम्ही जर तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये विशेषतः पित्रांचा टाक ठेवला असेल तर तो सर्वात प्रथम तुम्ही त्या ठिकाणी अजिबात ठेवायचा नाही, तिकडून तो तुम्हाला उचलायचा आहे. बघा, आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला जर पितृदोष लागलेला असेल तर पितृदोष निवारण करण्यासाठी, शांत करण्यासाठी अनेक प्रकारच्या त्यांच्या शांती करण्यासाठी पूजा आहेत, विविध उपाय देखील आहेत. तुम्हाला त्यांना शांत करण्यासाठी, आपल्या घरामध्ये पितृचा दोष नष्ट करण्यासाठी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी देखील जाऊन तुम्ही अनेक प्रकारची कालसर्पविधी आहे, प्रत्येक पितृदोषावरती तिकडे जाऊन तुम्ही नक्की पूजा करू शकता, उपाय सेवा करू शकता. नारायण नागबलीचा विधी, पिंड श्राद्ध, कालसर्प, परंतु ह्या सर्व विधी देखील आपण आपल्या मनाने करायचे नाही. जर आपल्याला पितृदोष लागलेला आहे तर एखादा चांगला व्यवस्थित असं ब्राह्मण किंवा जे तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करणारे असतील पंडित, त्या ठिकाणी जा आणि त्या ठिकाणी तुम्हाला जे काही पितृदोष आहे त्यांच्याकडून तुम्ही ते जाणून घ्या आणि त्याच्यानंतर विधिवत त्याचे पूजन त्या ठिकाणी तुम्ही नक्की जाऊन करा. प्रत्येक विधी करण्यासाठी त्याच्या मागे वेगवेगळ्या प्रकारचे शास्त्र देखील आहेत, म्हणून ते शास्त्र जाणून घेऊन तुम्ही ही विधी अगदी नक्की करा आणि तुमचा जो काही पितृदोष आहे तो त्या ठिकाणावरून नक्की नष्ट होऊ शकतो. म्हणून आपण देवघरामध्ये टाकाचं पूजन करायचे नाही. ह्या ठिकाणी मी तुम्हाला नक्की सांगू इच्छिते, जिवंतपणे आपण माणसांची पूजा करा, त्यांची सेवा करा. जिवंत असताना त्या व्यक्तीला प्रेम द्या. ती व्यक्ती जर हयात नाही आहे, ती व्यक्ती मरण पावलेली आहे, मग अशा हयात नसलेल्या मरण पावलेल्या व्यक्तींचा आपण फोटो टाक म्हणून आपण देवघरामध्ये का ठेवायचा आहे? आपल्याला जे काही त्यांना प्रेम वगैरे द्यायचं आहे प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक मनुष्याला आपण आपण जिवंत असताना हे नक्की करू शकतो, नक्की त्यांच्याशी छान बोलू शकतो, साथ विवाद संवाद खूप छान करू शकतो.
जिवंतपणी व्यक्तींची, माणसांची सेवा करा, त्यांना काहीही दुःख देऊ नका, त्यांची सेवा करा. त्याचबरोबर जर पिढ्यानपिढी आपल्या घरामध्ये जर कोणी टाक ठेवलेला असेल तर तो टाक कोणाचा आहे, तुमच्या आजोबाचा आहे, पंजोबाचा आहे, खापर पंजोबाचा आहे, अगदी कोणाचा आहे ते आपल्याला माहीत नसते. तर तो टाक आपण किती दिवस आपल्या देवघरामध्ये ठेवून पूजणार आहोत? आपल्याला त्या ठिकाणी माहीत देखील नसते कोणाकोणाला की तो टाक कोणत्या पित्राचा आहे. म्हणून पित्रांचा टाक शक्यतो आपण आपल्या देवघरामध्ये ठेवू नका. त्याचं विधिवतपणे पूजन करा आणि त्याला वाहत्या पाण्यामध्ये त्याचे विसर्जन करून द्या. आपल्याला आपल्या कुटुंबाला जर पितृदोष असेल, पितृदोष लागलेला असेल तर पितृदोष शांती करण्यासाठी देखील अनेक प्रकारच्या सेवा आहेत आणि कुठल्या सेवा करायच्या आहे आपल्या पितरांसाठी हे देखील आपल्या या चॅनलवरती मी अगोदरच व्हिडिओ शेअर केलेले आहे आपल्या पितरांची शांती करण्यासाठी. तुम्ही नक्कीच ते व्हिडिओ पाहून तुमच्या पितरांची शांती देखील घरामध्येच करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या देवघरामध्ये पित्र, मुंजा, म्हसोबा यांचे टाक देवघरामध्ये ठेवायचे नाही आहे. आजची माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असेल, तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि ह्या शेअर केल्यामुळे जर ज्यांच्या कोणाच्या घरामध्ये देवघरात त्यांनी हे टाक ठेवले असतील तर त्यांना देखील कळेल की आपल्याला हे देवघरामध्ये पूजायचे नाही आहेत. आणि जर आपण आपल्या या चॅनलवरती नवीन असाल, प्रथम व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीच्या व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.